तर मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये गौराई देवीचं आज आगमन होणार आहे. तर त्या आगमनासाठी लागणाऱ्या साहित्य शोधण्यासाठी आपण या जंगलामध्ये म्हणजे या तानसा अभयारण्यामध्ये आपण त्या साहित्याच्या शोधामध्ये जात आहे की जे साहित्य आपण गौराई देवीच्या पूजेसाठी वापरणार आहोत. तर ते शोधण्यासाठी आता मी या जंगलामध्ये निघालो आहे. तर आपण हा जंगलाचा परिसर पाहू शकता. तर चला तर मित्रांनो, आपण आता त्या शोधामध्ये निघूया. तर मित्रांनो, आपण आता या पाझर डॅमच्या वैलावर आलेलो आहे की जिथे हे नैसर्गिक सौंदर्य आपण पाहू शकतो. तसेच हे निसर्गातील वातावरण, ते पाण्याचा झऱ्यांचा झुलझुल आवाज. तर आता आपण ज्या वनस्पती म्हणजे ज्या गौराईच्या आगमनासाठी वापरण्यात येणाऱ्या लव्याचं झाड ही काढण्यासाठी आलेलो आहे. तर आपण पाहू शकता की हा लव्याचं झाड की ज्याचा वापर आपण त्या गौराई देवीच्या आगमनासाठी करत आहे, की जे साहित्य आपण वापरून आपला कार्यक्रम संपन्न करणार आहोत. तर हे आहे लव्याचं झाड, हे अत्यंत गुणकारी आहे. तसेच हे गणपती बाप्पाच्या हातामध्ये ही देतात. तर चला तर आपण आता या एका लव्याच्या काडी घेऊन आपण आता पुढील प्रवास हा दुसऱ्या एका साहित्याच्या शोधात निघणार आहोत. तर तुम्हाला रस्त्यामध्ये वाटेमध्ये जे जे काही औषधी वनस्पती वगैरे भेटतील तर त्यांचीही तुम्हाला माहिती देत आहे मी. चला तर तर आपण या ओढ्यावर आलेलो आहे. हे पाहू शकता, याचा आवाज वगैरे पाहू शकता तुम्ही. तसंच तुम्हाला आता एक मी वनस्पती दाखवत आहे. तर या वनस्पतीचं नाव आहे करडू. आपण पाहू शकता या वनस्पतीचा वापर दसऱ्यामध्ये केला जातो. तसे या औषधी वनस्पती ही मूतखडा वगैरे त्याच्यासाठी वापरले जाते. तसेच हिची भाजीही केली जाते, कवळ्या पानांची हिची भाजी केली जाते. तसेच याच्या मुलांना थोडे गाठीचा प्रकार असतो आणि त्या गाठी आपल्या जशा शरीरामध्ये किडनी स्टोन तयार होतो तर ते फोडण्यासाठी काम केले जाते. तसेच आपण हे पाहू शकता की वाटेमध्ये आम्हाला हे छोटे छोटे पोह्यांच्या प्रकारामध्ये दिसत आहे. तर हे सुद्धा आपण दसऱ्याला जे तोरण बांधतो त्या तोरणासाठी वापरतो. तर तसेच तसेच हे सुद्धा आपण ह्या करडूचं साहित्य आपण गोळा करून घेऊन जात आहे की ज्याचा वापर आपण गौरीच्या साहित्यामध्ये गौरी पूजनासाठी करणार आहोत. तर चला तर पुढे.
हा जंगली तिल, यालाही आपण दसऱ्याच्या साहित्यामध्ये वापरतो, पण आता सध्या याला नाही घेत आपण. वाटेमध्ये आपल्याला ही लाल पिवळी रंगाची फुले दिसत आहेत. तर या वनस्पतीचं नाव आहे मुरुड शेंग. ही वनस्पतीला जेव्हा शेंग येते, आता ही बघा तुम्हाला शेंगही दाखवतो मी. ही जुनी म्हणजे गेल्या वर्षीची आहे, कारण आताची नाही आहे. पण या शेंगेचा वापर जर ही उगलून जर लहान मुलांना जर पाजली तर त्यांचं पोटदुखीही बरी होते. वाटेत आपल्याला अशा भरपूर वनस्पती दिसतील की ज्यांची नावेही मी तुम्हाला सांगू शकतो, तसेच औषधेही सांगू शकतो. पण सध्या आपण ज्या शोधामध्ये आहोत त्या शोधण्यासाठी आपण पुढे जात आहोत. तर वाटेमध्ये आपल्याला आणखीन एका साहित्याचा प्रकार भेटलेला आहे आणि त्याचं नाव आहे गायगोजीचा ताना.
हो काय
हा करवंदाचा ताना आहे, गायगोजीचा थोडा दुसरा असतोय. तर आपण हा करवंदाचा तानाही बघू शकता. याचं ताण्याची वेल बघू शकता. तर या वेलीचा वापरही आपण या पूजेसाठी वापरतो.
कांदा कांदाची साखळी बोलतो.
यात दुसरं नाव आहे कांदाची साकली. तर हा पाहू शकता आपण दिसायला कशी आहे. ही सुद्धा आपण या गौरीच्या साहित्यामध्ये वापरणार आहोत.
कांदाची साखळी
कांद्याच्या साकलीचा हा प्रकार आपणास अजूनही हा एक आढळलेला आहे, तोही आपण घेणार आहोत. तसाच हा एक भेंडीचा फुल बोलतात, तोही आपण वापरणार आहोत. हे बघा, हे पाहू शकता कांदाची साकली. कांदा म्हणजे जंगली करवंद,
हो करवंद, कांद कंद
म्हणजे ते कंदमूल वगैरे ते कांद आपण जेव्हा पाव प्रथम पाऊस चालू होतो तेव्हा त्या कांद्याचा आपण कांदाची आपण भाजी किंवा त्याचे काप कापून त्याचे उपवासाला वापरतो.
करवंद बोलतात. जंगली कांद उपवासाला उपयोगी.
तर आता आपल्याला हा एक ताना आढळलेला आहे, त्याचं नाव आहे वाट्यामध्ये भेटलेला गायगोजीचा ताना.
भेटत जात होते.
हा हा बघू शकता गाय गोजीचा ताना, त्याचंही आपण वापर करणार. त्याच्या पानांचा आकार वगैरे बघू शकता. याच्या फलांना सुगंधी असा वास येतो, छोटी असतात, जसे आपल्या वाटाण्याचे दाणे असतात, जेव्हा पिकतात तेव्हा ती लाल कलरची होतात. त्यात आपल्याला ही ही करवंदाची साखळी म्हणजे तसेच त्या कंदमुलाची साखळी आहे. हा प्रकारही पाहू शकता इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पण आपण आता घेतल्यामुळे एक छोटासा तुकडा आपण आज वापरणार आहोत. तर त्याच्यामुळे आपण दुसऱ्या एका वनस्पतीच्या शोधात जाणार आहोत. तर आपणास इथे एक भेंडीचा फुल भेटलेला आहे, जंगली भेंडी, हा पाहू शकता. आपल्याला त्याही वनस्पतीची गरज आहे. तसेच ती औषधीही वनस्पती आहे, पण काही लोकांना तिचं महत्त्व माहिती नाही. तर आपण कधी वेळ भेटला तर त्याही गोष्टीबद्दल बोलू की त्या वनस्पतीचा वापर कशासाठी केला जातो. तसेच आपण आतापर्यंत तीन ते चार साहित्य गोळा केलेले आहेत. हा जंगली
कडुलिंबू.
आपण हा कडुलिंब आहे की हाही गुणकारी आहे, आपल्या शरीराला आवश्यक आहे. तर आपण त्याची दोन पानं खाऊया की जे आरोग्यासाठी चांगले असतात. तर आपण आता आमच्या शेतावर आलो आहे, पाहू शकता शेतावर आमची हा उडीद लावलेला. शेतावर ह्या तुळशीच्या वनस्पतीसुद्धा लावलेल्या आहेत, अत्यंत गुणकारी औषध आहे ते पण. आणि ह्या पूजेच्या कार्यामध्ये हे सुद्धा आपण वापरतो. ते आपण थोडंसं पान खाऊन बघूया, शरीरासाठी चांगलं असतं.
आता आपल्याला हा दिंडीचा पान की हा जेव्हा छोटा असतो तेव्हा आपण याची भाजी करून खातो आणि आता आपण हा आपल्या पूजेच्या कार्यामध्ये वापरणार आहोत. छोटासा पान, ह्याच्यातही दोन प्रकार आहेत, हा एक दिंडीचा पान आणि हा त्याचा भाऊ बळद्या. तर आपण याचा वापर करत नाही, तशी याची भाजी केली तरी काही हरकत नाही, पण ते शक्यतो खात नाही. आपण त्याच्या चवीनुसारच आपण त्याच्यातला एक प्रकार ओळखून दिंडीचा पानही खायचं असतं. आता हा तो दिंडीचा पान जो आपण आता वापरणार आहोत, पाहू शकता दिसायला कसं आहे. आपण या शेताकडे आल्यानंतर आपण बघू शकता की आम्ही ही आळूची भाजी की जी आता आलूवड्या वापर बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत. आणि या पानाचंही एक औषधी गुण आहे. जर हे जर आपण आपल्या आहारामध्ये जर वापरलं तर आपल्या कॅल्शियम वगैरे व इतर काही बद्धकोष्ठता वगैरे हे आजारही याच्यापासून कमी होऊ शकतात. आणि याच्या आपण घरी गेल्यावर आलूवड्या बनवणार आहोत की ज्या गौरीच्या पूजेमध्ये तसेच आपण प्रसाद म्हणून हे पुढे ठेवणार आहोत की जेणेकरून आपण आपलाही आरोग्याचा विचार करून वापरणार आहोत. तर या आमच्या शेतीमध्ये आता उडीद पेरलेले आहे. तर निसर्गाने सजलेल्या या तर आपणास काही जंगली फुलेही दिसलेली आहेत, तीही पाहू शकता निसर्गाचे सौंदर्य. चला तर आता आपण पुढे जाऊया. तसेच हे आपण आतापर्यंत गोळा केलेले साहित्य आहे की जे गौरीच्या पूजेसाठी वापरणार आहोत. तसेच या पूजेसाठी महत्त्वाचे असे एक फूल बाकी आहे, ते म्हणजे गौरीचं फूल, आणि ते आपण ऑलरेडी गोळा केलेले आहे. तर त्याच्यामुळे आपण जेव्हा माझ्या घराकडे जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवीनच. तर चला तर जाऊया.
तर आपण पाहू शकता की ही गौरीची फुले आणि त्याच्यामध्ये आता आपण सर्व साहित्य आणले होते ते सर्व गुंडाळलेले आहेत व त्याला एका कपड्यामध्ये बांधून ठेवले आहे.